Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
काश्मीरमध्ये 4 जवान शहीद झाले आहेत. या घटनेबाबत बोलताना संजय राऊत यांनी अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. जवानांच्या हत्येला जबाबदार मोदी आणि शहांचे सरकार आहे असं म्हणत संजय राऊतांनी टीका केली आहे.
ज्या दिवशी नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली त्या क्षणीच काश्मीरमध्ये सगळ्यात मोठा हल्ला झाला. तीच विटी आणि तीच दांडू, तेच गृहमंत्री जे आधी 5 वर्ष पूर्णपणे अपयशी ठरले, तेच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग ज्यांच्याकडून काही ठोस कार्य झालं नाही, तेच अमित शहा, तेच मोदी, तेच रक्षामंत्री अतिरेक्यांनी धुमाकूळ घातलेला आहे जम्मू काश्मीरमध्ये. आणि अमित शाह हे देशाचे गृहमंत्री म्हणून फक्त हात चोळत बसलेले आहेत किंवा फक्त राजकारणामध्ये व्यस्त. अमित शाह देशातल्या निवडणुका, बरं का, देशाच्या निवडणुका, इतर उद्योग, रोखे जमवणं, धमक्या देणं याच्यामध्ये व्यस्त आहेत आणि देशाचे दुश्मन मात्र मोकाट आहेत. अमित शाह आपल्या राजकीय विरोधकांना दुश्मन समजतात. त्यांनी आमच्या जवानांची हत्या करणाऱ्यांना देशाचे दुश्मन समजलं पाहिजे. दर दिन अब हमारे जवान शहीद हो रहे हैं, दर दिन. बस अब कीर्ति चक्र देंगे, किसी को ये चक्र देंगे, उसे कुछ नहीं होता है. हत्याएं है, ये जवानों की हत्या दर दिन चल रही है. ठीक है, हम उनको बलिदान बोलेंगे, शहादत बोलेंगे, लेकिन ये हत्याएं है और इस हत्या के लिए जिम्मेदार मोदी और शाहजी की सरकार. बलिदान आहे, हौतात्म्य आहे, सगळं मान्य आहे, पण त्या हत्या आहेत आणि त्या हत्येला जबाबदार देशाचे गृहमंत्री अमित शहा, नरेंद्र मोदी प्रधानमंत्री हे आहेत. थोडी जरी लाज आणि चाड असेल, नैतिकता असेल तर नरेंद्र मोदी यांनी अमित शहांचा राजीनामा गृहमंत्री पदाचा घ्यायला हवा. अत्यंत अपयशी असे गृहमंत्री आहेत, अत्यंत अपयशी, failure, total failure home minister of.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.